गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे आणि 15 ते 20 दिवस टिकणारे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. सेम पिठापासून तुम्हाला गणपती बाप्पासाठी मोदक सुद्धा तयार करता येणार आहे किंवा असे हे लाडू तुम्ही एकदाच करून ठेवले की अगदी 15 ते 20 दिवस खाता येणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking Ticket Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक लाडू किंवा जर तुम्ही मोदक बनवत असाल तर घेतलेली सगळी जिन्नस एखाद्याच वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुमचं प्रमाण अचूक असेल तर पदार्थ अजिबात तुमचा चुकणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या या वाटीने अर्धी वाटी किंवा 150 ग्राम प्रमाणात इथे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. पाव कप आपण यामधलं वापरलेलं आहे. जर गरजच वाटली तर पाव कप आपण नंतर वापरणार आहोत. ज्या वाटीने साजूक तूप मोजून घेतलेलं आहे अगदी त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण अगदी बारीक किंवा झिरो साईजचा रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तूप छान कडकडीत गरम झालं की रवा घालायचा आहे. रवा भाजत असताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे आणि मिनिटभर अगदी तळापासून ढवळत रवा आपण छान भाजून घेतलेला आहे. गॅस नंतर थोडा कमी केलेला आहे आणि हा रवा आपल्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटं रंग न बदलेपर्यंत, मात्र यातून छान सुगंध येईपर्यंत किंवा रव्यातला कच्चेपणा निघून जाईपर्यंत छान परतून घेतलेला आहे. रवा तुम्ही इथे बघू शकता हलक्याशा बदामी रंगावर झालेला आहे आणि छान फुललेला तुम्हाला दिसत असेल. आता या स्टेजला ज्या वाटीने साजूक तूप किंवा रवा मोजून घेतलेला होता अगदी त्याच वाटीने बरोबर 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात. रोजचं आपण चपाती किंवा पोळ्यांसाठी पीठ घेतो अगदी तेच पीठ हे आपण इथे वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ भाजत असताना गॅस अगदी मध्यम करायचा आहे आणि साधारणतः एक 6 ते 7 मिनिटं रंग हलकासा बदलेपर्यंत गव्हाच्या पिठामधून मस्त सुगंध येईपर्यंत आपण हा छान परतून घेणार आहोत. गव्हाचं पीठ जसजसं तुम्ही परतत जाल तस तसं याला साजूक तूप चांगलं सुटलं जातं. साधारणतः 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता असं हे थोडंसं ओलसर झाल्यासारखं दिसत असेल. म्हणजे बरोबर 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी पाव वाटी किंवा एक 50 ग्राम प्रमाणात साजूक तूप अगदीच परफेक्ट आहे. अजिबात नंतर आपल्याला साजूक तूप वापरण्याची गरज लागलेली नाही. पाव कप साजूक तूप आपण इतक्या लाडवासाठी वापरलेला आहे. 7-8 मिनिटात मस्त बदामी रंगावर गव्हाच्या पिठामधून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे आणि यातला कच्चेपणा कमी झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पंख्याखाली थोडंसं आपल्याला हे पीठ कोमट करून घ्यायचं आहे. आता हे कोमट होतोय तोवर दुसरी तयारी करून घेणार आहोत. आता हे लाडू आणखीन पौष्टिक, आणखीन जास्त हेल्दी होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 15 आपण इथे काजू घेतलेले आहेत, 15 बदाम घेतलेले आहेत. आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ते जे तुम्हाला सुकामेवा यामध्ये वापरायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता.
वाटीने मोजाल तर साधारणतः अर्धी वाटी आपण इथे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. तर मिक्सरला आपण याची छान बारीक पावडर करून घेणार आहोत. या पद्धतीने मुलांना जर लाडू करून दिले की आपसूक सगळे पौष्टिक पदार्थ मुलांच्या पोटात जातील. दुसरीकडे रवा, साजूक तूप, गव्हाचं पीठ भाजून ठेवलेलं होतं, चांगलं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्याशिवाय अजिबात तुम्हाला हे वापरायचं नाही. चांगलं थंड झालं की केलेल्या पावडरीवर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालणार आहोत. आता इतक्या जिन्नसांसाठी साधारणतः पाव कप किंवा 50 ग्राम प्रमाणात बारीक चिरलेला गूळ अगदीच परफेक्ट आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर थोडंसं वाढवू शकता, कमी आवडत असेल तर थोडंसं कमी करू शकता. ज्यांना कोणाला शुगर किंवा डायबिटीस आहे त्यांना गूळ चालत नाही किंवा गूळ खायचा नाही, साधारणतः पाव कप इथे खजूर वापरू शकता. बी काढून टाकायची आणि थोडासा मौसूद खजूर तुम्ही इथे वापरू शकता. अगदी पाव चमचा वेलची पूड घाला किंवा तुम्ही इथे जायफळ पूड घालू शकता. पाव चमचा जायफळ पूड घातलेली आहे आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करत हे एकदा छान फिरून घेतलेलं आहे. बघू शकता अजिबात हाताला चिटकत नाही आणि याला छान बाइंडिंग आलेलं आहे. असं छान सुटसुटीत आणि खुसखुशीत तुमचं हे लाडू किंवा मोदक बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता याच पिठाचे तुम्ही छान गणपती बाप्पासाठी मोदकसुद्धा तयार करू शकता. एक 15-20 दिवस अगदी व्यवस्थित राहतात. आपण याचे लाडू तयार करणार आहोत. गणपती बाप्पाच्या नैवेद्याला चालतात किंवा मुलांसाठी तुम्ही असे हे करून ठेवू शकता. अजिबात हाताला साजूक तूप वगैरे लावण्याची गरज लागत नाही. अगदी सहज हा लाडू वळला जातोय. हवं असेल तर असेच लाडू तुम्ही करून ठेवू शकता किंवा आवडीप्रमाणे असा थोडा सुका मेवा किंवा काजू, बदाम, पिस्ते वगैरे तुम्ही याला लावून ठेवू शकता. आणि आणखीन हे विकत मिळतात तसे दिसण्यासाठी याला थोडंसं खसखस घोळवून घेणार आहोत. मध्ये जसे विकत मिळतात तसेच लाडू तुम्हाला घरामध्ये तयार करता येतील आणि कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की हे लाडू तुम्ही घरामध्ये तयार केलेले आहेत. या पद्धतीने आपण हे गव्हाच्या पिठात गूळ घालून पौष्टिक लाडू तयार केलेले आहेत. लहान, मोठे, मध्यम आकाराचे जसे तुम्हाला करायचे असतील तसे तुम्ही हे करू शकता. इतक्या जिन्नसात साधारणतः अर्धा किलो मोदक किंवा अर्धा किलो अगदी छोटे छोटे लाडू तुम्हाला तयार करता येतील. आपण असे थोडेसे मोठे तयार केलेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.